भांडूपचा झाकणझुला आज कुठून तरी आमच्या प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांवर थोबाड उघडत बसलेला. म्हणे बावनकुळेजी ही वाया गेलेली केस आहे. थोडं या झाकणझुला संजय राजाराम राऊतच्या कुटुंबावर जरा ला विचारलं, किंबहुना राजाराम राऊत अगर आज जिवंत असते तर हा बाद झालेला त्यांचा मुलगा जो समाजामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शक्ती कपूर जो रोल हिंदी चित्रपटामध्ये करायचा त्या रोलमध्ये आता आयुष्य जगतोय. म्हणजे कामठी विधानसभामध्ये भारतीय जनता पक्षाची पिछेहाट झाली. हा संजय राजाराम राऊत ज्या वॉर्डमध्ये राहतो भांडूपमध्ये, त्या वॉर्डचा नगरसेवक भारतीय जनता पक्षाचा आहे आणि दुसऱ्या लोकांना टीका करतो, दुसऱ्या लोकांवर टीका करतो आणि महिलांचे अत्याचार, महिलांवर बलात्कार, पोलिसांवर दबाव यावर बोलण्याची नैतिकता हा दाखवू शकतो का? आज त्या डॉक्टर पाटकर महिलेला ज्या पद्धतीने हा रोज छळतोय, तिच्या घरावर दारूच्या बॉटल मारल्या जातात, तिला धमकवलं जातं, तिला आयुष्यामध्ये संपून टाकेन असा हा रोज ह्याचे लोक तिला फोन करतात. आता तर त्या डॉक्टर महिलेनी आदरणीय देवेंद्र फडणवीसजींवर आरोप करावे अशा पद्धतीचा हा दबाव हा संजय राजाराम राऊत तिच्यावर टाकतोय. हे खरं आहे काय खोटं आहे ह्यांनी सांगावं महाराष्ट्राला. आणि हा महिला अत्याचार आणि पोलिसांवर दबाव हा भाषा करतो. ह्याच्या मालकाचा मुलगा मी अत्यंत जबाबदारीने एक माहिती देईन. NCPCR नावाची लहान मुलांच्या संरक्षणासाठी बनवलेला आयोग आहे. NCPCR कडे आदित्य ठाकरे संदर्भात लहान मुलांच्या छळण्याबाबत 3 तक्रारी दिल्या आहेत की नाही ह्याचा खुलासा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी करावं. आदित्य ठाकरे आणि लहान मुलांचा काय संबंध आहे? उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आदित्य ठाकरे आणि लहान मुलांसंदर्भातल्या 3 केसेस त्यांनी दाबल्या. काय कारण होतं? आता बदलापूरमध्ये जो काय निर्घृण ती घटना झाली आणि त्याबाबत आमचं पोलीस खातं आणि सरकार कुठल्याही दयामाया न दाखवता आरोपींवर कडक शिक्षा किंबहुना फाशीच झाली पाहिजे या भूमिकेवर आम्ही सगळेजण ठाम आहोत आणि त्या पद्धतीची कारवाई सुरू आहे. पण ह्या उद्धव ठाकरेंचं सरकार असताना, स्वतः मुख्यमंत्री असताना सुद्धा स्वतःच्या मुलांनी लहान मुलांसंदर्भात गेलेल्या घाणेरड्या कृत्याबद्दल अगर उद्धव ठाकरेंनी स्वतः माहिती दिली नाही तर मी या तीनही केसेस संदर्भात जे NCPCR कडे आहेत त्याबद्दल स्वतः पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राला माहिती देणार. ह्याच्या घरात ह्याच्या पोटी एक विकृत आणि एक घाणेरडा मुलगा जन्माला आलेला आहे, म्हणून हेही कुठल्या नैतिकतेने हे लोक त्या चिमुकल्या मुलींच्या बलात्काराचा घटनेचा राजकारण जे करताय, तुमच्या स्वतःच्या घरातल्या मुलाला पहिला आवरा, नाहीतर लहान मुलांचा आणि त्यांच्या पालकांचा एक मोठा मोर्चा मी स्वतः मातोश्रीवर काढीन आणि आम्हाला आदित्य ठाकरेकडून संरक्षण द्या अशी मागणी मी करीन.
म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक उद्धव ठाकरे यांनी त्याच्या घरातल्या या नराधामाला पहिला आवरावं, नाहीतर NCPCR कडे जे काही तक्रारी झालेल्या आहेत त्या तक्रारदार सकट मी मोर्चा काढणार. तुम्हाला आठवत असेल, आरे कॉलनीच्या सेव्ह आरे संदर्भात एक आंदोलन झालेलं, त्या आंदोलनामध्ये लहान मुलं होती. मग त्यानंतर केस दाखल केली गेली. ती केस उद्धव ठाकरेंनी का दाबली, पोलिसांवर का दबाव टाकला, आयोगावर का दबाव टाकला, या सगळ्याची माहिती उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतनी द्यावी, नाहीतर मातोश्रीवर काढलेल्या मोर्चाचा उत्तर देण्याची तयारी ठेवावी. धन्यवाद.
राज्यातलं पोलीस खातं भ्रष्टाचाराने बरबटलंय असं संजय राऊत यांनी आरोप केला आहे.
मग महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात हे लोक पोलिसांना काय गंगा स्नान करायला लावायचे का? मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर बसून किंवा बीकेसीच्या ट्रू ट्रॅम ट्रम नावाचे एक रेस्टॉरंट आहे, तिथे ह्यांचे गृहमंत्र्यांचे नातेवाईक बसून पोलिसांच्या बदल्यांचा सौदेबाजी करायचे, वसुली करायचे. म्हणून बदल्यांसंदर्भात संजय राजाराम राऊतनी थोबाड उघडू नये, कारण का महाविकास आघाडीच्या काळात पोलिसांना हे लोक अक्षरशः घरघडीसारखे वापरायचे आणि पोलिसांच्याच बदल्यांच्या पैशांवर आता मातोश्री 2 उभी आहे. या गोष्टीचे आठवण मी संजय राजाराम राऊतला करून देईन.
कोर्टाला घटनाबाह्य सरकारवर निर्णय द्यायला वेळ नाहीये असं संजय राऊत म्हणतात.
आता हा दीड शाणा आहे ना की कोर्टाला पण हा सल्ले देत बसलेला आहे. मला वाटतं मी माननीय न्यायालयाला विनंती करीन की याच्या सुमोटो याच्यावर तक्रार घेतली पाहिजे, केस दाखल केली पाहिजे, कारण का सातत्याने न्यायालयाचा अपमान करण्याचं काम हा नालायक आणि कार्टा संजय राजाराम राऊत करतोय.
महाराष्ट्र बंद यशस्वी होतोय म्हणून महायुतीचे बैठकांचे सत्र सुरू असल्याचं संजय राऊत म्हणतात.
महायुतीचे जे बैठकाचे जे सत्र आहेत त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र बंदच्या नावाने यांना महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरवायची आहे. आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यापासून बोलून ठेवलंय की महाराष्ट्राचा मणिपूर होऊन देऊ नका, तो इशारा होता. आता 27 तारखेला दहीहंडीचा आमचं मोठं सण येत आहे. हिंदू मोठ्या प्रमाणामध्ये सण साजरा करण्यासाठी बाहेर येणार आहेत. पण हे महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी आणि त्यांचा पक्ष हे दाढी कुरवळणाऱ्या लोकांचा आहे, भोंगा वाजवणाऱ्या लोकांचा सगळे तिन्ही पक्ष आहेत. त्यांना हिंदूंचे सण शांततेत व्हायला द्यायचे नाहीयेत आणि म्हणूनच ह्या बंदची हाक त्यांनी दहीहंडीच्या तोंडावर केलेली आहे. त्यांना खरंच अगर हिंमत असेल तर ईदच्या तोंडावर ही बंदची हाक देवानाची हिंमत दाखवा. मोहरम येत असताना बंदची हाक करून दाखवा, मग आम्ही मानतो. जेव्हा हिंदूंचे सण येतात तेव्हा त्यांना अशी बंदची हाक दाखवून या राज्यामध्ये या हिरव्या सापांना वळवळण्याची संधी द्यायची आहे.
तर शरद पवारांना जी सुरक्षा पुरवली जाणार आहे त्यावर बोलताना शरद पवार असं म्हणतायत की निवडणुका जवळ येतात, माझ्या दौऱ्याची खात्रीलायक माहिती मिळवण्याची ही व्यवस्था केली गेली आहे. तर त्यावर संजय राऊतही असं म्हणतायत की राज्यातील पोलीस यंत्रणा कुचकामी ठरली आहे म्हणून केंद्राकडून
बघा, आदरणीय पवार साहेबांच्या विषयावर मी बोलू इच्छित नाही.
संजय राऊतांचा आरोप आहे की राज्यातली पोलीस यंत्रणा कुचकामी ठरते आहे म्हणून केंद्राकडून संरक्षण दिलं जातं.
आमच्या राज्यात सत्ताधारी असो, विरोधक असो, सगळ्यांच्या सुरक्षितेची सगळी जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकारची आहे आणि त्यासाठी लागणारं कुठलंही पाऊल टाकायला आम्ही तयार आहोत. मला नाही वाटत ह्या गोष्टीबद्दल संजय राजाराम राऊतनी अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण करावं, म्हणून ह्या विषयाला मी इथे पूर्णविराम देतो.
नरेंद्र मोदी हे विश्वगुरु आहेत, त्यांना लहान प्रश्न विचारू नका असं एक मुश्किल उपहासात्मक टीका केली आहे संजय राऊत यांनी.
निश्चित पद्धतीने विश्वगुरु आहे, कारण तुझ्या मालकाला पोलंडला कोण कुत्रं विचारणार नाही, तुझ्या मालकाला अमेरिकेला कोण कुत्रं विचारणार नाही. तुझा मालक आंतरराष्ट्रीय देशामध्ये फोटोग्राफी करायला जातो, पण ज्या देशामध्ये आमचे आदरणीय पंतप्रधान पाऊल ठेवतात तिथे एअरपोर्टपासून त्यांना त्यांच्या कार्यक्रमापर्यंत भारतीय लोकांची रांग लागलेली असते त्यांना बघण्यासाठी, त्यांना ऐकण्यासाठी. हा जो काय मान सन्मान आहे ना, तो फक्त एका विश्वगुरूलाच भेटू शकतो. तुझ्यासारख्या कलानगरच्या गलीबॉयला भेटू शकत नाही तुझ्या मालकाच्या सारख्या.
सर, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर या भागातले पोलीस नसून ते मिंधे सरकारचे सदस्य आहेत असं संजय राऊत म्हणतात.
आहे की शेवटी पोलीस अगर कर्तव्य दक्ष पद्धतीने आपलं काम करतायत, पोलिसांनी लगेच त्या प्रत्येक केसवर आपली कारवाई करतायत आणि तिथल्या उबाठावाल्यांची वळवळ ते थांबवत असतील, म्हणून ह्यांच्या आता हिरव्या मिरच्या ह्यांच्या ढोणाखाली लागणारच.
जेव्हा पोलिसांच्या घरगडीसारखे वागवायचे हे लोक, ह्यांच्या दबावामुळे खोट्या केसेस टाकायचे, तेव्हा हे लोक पोलिसांना मांडीवर घेऊन चालायचे. आता पोलीस ह्यांच्या सगळ्या वसुली ह्यांचे बंद करून टाकलेली आहे, ह्यांच्या सगळ्या पद्धतीने ह्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत, म्हणून ह्या लोकांसाठी पोलीस विलन झालेला आहे, सरळ स्पष्ट आहे.